सुपर-अभिनव सायन्स अकॅडमी'मध्ये झाला विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. JEE mains phase 1, सुपर-अभिनव IIT medical foundation तसंच एनएमएमएसच्या विद्यार्थ्यांचा होता सहभाग. नुकत्याच झालेल्या JEE मेन्स फेज 1 आणि एनएमएमएसच्या परीक्षांमध्ये सुपर-अभिनव सायन्स अकॅडमी आणि सुपर-अभिनव IIT medical फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश संपादन केलंय. या सर्व मुलांचा कौतुक सोहळा अकॅडमीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अकॅडमीचे संचालक डॉक्टर अमोल पाटील यांनी केलं. माझे विद्यार्थी माझा अभिमान असल्याचे सांगताना ते म्हणाले, कोणत्याही ऑलिम्पियाड फाउंडेशन शिवाय ग्रामीण भागातून येऊन मराठी आणि सेमीच्या विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश मिळवलं. त्यामुळे अकॅडमीची सुरुवात करताना पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण होताना दिसतंय. यानंतर अकॅडमीचे संचालक प्राध्यापक SB. Patil आणि अकॅडमीचे शिक्षक सोमेश जाधव, डॉक्टर वांद्रे, हेमंत संकपाळ, ॲडमिन ऑफिसर संतोष पाटील यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा मेडल देऊन सत्कार करण्यात आला. पालकांनी आपल्या मनोगतामध्ये आपली मुलं योग्य मूर्तिकारांच्या हाती घडत आहेत असा विश्वास व्यक्त केला. गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामध्ये शिक्षकांकडून मिळालेल्या योग्य मार्गदर्शनबद्दल आभार मानले. प्राध्यापक SB. Patil यांनी अध्यक्षीय मनोगतामध्ये पुढील वर्षी याहून अधिक विद्यार्थी JEE ॲडव्हान्ससाठी पात्र होतील असा विश्वास विद्यार्थी आणि पालक यांना दिला. सत्कार समारोह कार्यक्रमासाठी उपस्थित विद्यार्थी आणि पालक यांचे आभार सोमेश जाधव यांनी मानले.